वय कितीही झालं तरी बाप हा बाप असतो. आजोबांची दमदार बॅटिंग पाहून झोप उडेल. वय कितीही झालं तरी बाप हा बापच असतो, असं म्हणत सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका आजोबाने जबरदस्त बॅटिंग करून सर्वांनाच थक्क केले आहे. अनेकांचे मते वयामुळे शारीरिक क्षमता कमी होते, पण या आजोबांनी क्रिकेटच्या मैदानात आपल्या दमदार खेळीनं हे मत खोटं ठरवलं आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की वय झालं असलं तरी आजोबांनी तरुण खेळाडूंसारखी आक्रमक बॅटिंग केली आहे. त्यांनी ताकदीने बॉलला सीमारेषेबाहेर फेकलं, ज्यामुळे उपस्थित लोक चकित झाले. आजोबांची ही बॅटिंग पाहून सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या आहेत. अनेकांनी सोशल मीडियावर या व्हिडिओची दखल घेत त्यांचं कौतुक केले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला असून लोकांनी त्यावर भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. वय काहीच महत्त्वाचं नसतं, जिद्द आणि खेळावर प्रेम असेल तर तुम्ही काहीही करू शकता, अशा कमेंट्सही लोक करत आहेत. आजोबांच्या या बॅटिंगने सर्वांनाच प्रेरणा मिळाली आहे.